चला, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या Ignite Pathshala या आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मला. चला, सर्वांनी सेशन जॉईन केलंय का? येस, सर्वांनी सेशन जॉईन केलेलं आहे का सांगा पटापट. ओके, चलो, येस, तर आपल्याला सेशनला सुरुवात करायची आहे. त्या अगोदर एक सर्वात महत्वाची सूचना, उद्या म्हणजेच 14 फेब्रुवारीला आपली Ignite Pathshala तर्फे एक इथेची जी परीक्षा आहे Ignite Talent Hunt Exam, जी फक्त आणि फक्त इयत्ता चौथीच्याच विद्यार्थ्यांसाठी आपण अरेंज केलेली आहे, तर त्याची उद्या एक्झाम असणार आहे. 14 फेब्रुवारीला एक्झाम आहे आणि ही परीक्षा 6 वाजता होणार आहे. ठीक आहे, तर ही ऑनलाईन स्वरूपाची परीक्षा असणार आहे आणि याचे रजिस्ट्रेशन जर तुम्हाला करायचं असेल तर रजिस्ट्रेशनची लिंक सध्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. रजिस्ट्रेशन आणि रजिस्ट्रेशन शिवाय ही परीक्षा कोणालाच देता येणार नाहीये. रजिस्ट्रेशन शिवाय ही परीक्षा कोणालाच देता येणार नाही. ओके, त्यामुळे सर्वांनी यासाठी रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. आणि त्यातल्या त्यात आणखी एक आनंदाची गोष्ट आणि एक महत्वाची सूचना की येणारा जो वीक आहे तो आपला एक महारिव्हिजन सप्ताह आपण तिथे घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण वेगवेगळ्या विषयाचे, जसं 15 फेब्रुवारी पासून हे आपले लेक्चर्स सुरू होणार आहेत. 15 फेब्रुवारी पासनं तर 21 फेब्रुवारी पर्यंत हा आपला एक महारिव्हिजन सप्ताह आहे. मग यामध्ये कोणत्या कोणत्या विषयाचे लेक्चर्स होतील, तर पहिलं महारिव्हिजन सेशन आपलं मराठीचंच आहे, त्यामुळं 15 फेब्रुवारीला रात्री 9 वाजता आपलं हे महारिव्हिजन सेशन होणार आहे. ठीक आहे, नंतर 16ला इंग्लिशचं सेशन आहे, 17ला मॅथ्सचं आहे चौथी आणि पाचवी साठी, 18ला मॅथ्सच आहे सातवी आणि आठवी साठी, 19ला रिझनिंग आहे चौथी आणि पाचवी साठी, 20ला रिझनिंग आहे सातवी आणि आठवी साठी. खूप महत्वाचे सेशन्स आहेत, खूप महत्वाचे सेशन्स आहेत. सगळेच सेशन तुम्हाला सगळ्यांनाच अटेंड करायचे आहेत. रात्री 9 वाजताचा टायमिंग आपण या सेशनसाठी ठेवलेला आहे. ठीक आहे, रात्री 9 वाजताचा टायमिंग आपण या सेशनसाठी ठेवलेला आहे. ओके, तर आज आपल्याला एक टेस्ट डिस्कस करायची आहे, ती असणार आहे टेस्ट नंबर 5. आज आपण प्रश्नांचं अनालिसिस घेणार आहोत. प्रश्न जे आहे हे आपल्याला शिकायचे आहेत.
ठीक आहे, चला तर आपण प्रश्नांकडे जाऊया लगेच. चलो, येस, चलो तर आपल्याला प्रश्न स्टार्ट करायचे आहेत. सगळ्यांना आवाज का बरं येत नाहीये? बघा, काही एक दोन मुलांचे मला मेसेज आहेत की आवाज येत नाहीये. आवाज येतोय बेटा? हा, तर सॉरी, त्यासाठी आज थोडा उशीर झाला आपल्याला सेशन सुरू करायला. येस, आज थोडा उशीर झाला आपल्याला सेशन सुरू करायला. ओके, काही हरकत नाही. चला तर सुरुवात केली आहे आपण. बघा, आज आपल्याला आता प्रश्न डिस्कस करायचे आहेत. हा आपला पहिला प्रश्न आहे. या प्रश्नामध्ये दिलेल्या आकृतीमधून अक्षरांचे आपल्याला एक तयार करायची आहे. येस, चला तर एक आकृती आहे आणि त्या आकृतीमध्ये आपल्याला काही अक्षर दिलेली आहेत. येस, तर अक्षर बघा कशा स्वरूपाची दिलेली आहेत. इथे मी तुम्हाला आकृती प्रिंट झालेली नाहीये, आकृती मी तुम्हाला काढून दाखवते. ठीक आहे, आकृती मी तुम्हाला काढून दाखवत आहे. येस, बघा आकृती मी तुम्हाला काढून दाखवत आहे. या आकृतीमधून तुम्हाला एक म्हण तयार करायची आहे. येस, म्हण तयार करायची आहे. एक म्हण या आकृतीपासून तयार करायची आहे आणि त्या आकृतीपासून तयार झालेल्या म्हणीमधलं चौथं अक्षर कोणतं असेल हे आपल्याला निवडायचं आहे. म्हण पहिल्यांदा एक म्हण तयार करा आणि त्या म्हणीपासून चौथं अक्षर कोणतं असेल त्या म्हणीमधलं हे आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे, चला, आणि म्हणीचा अर्थ पण मला सांगायचा आहे चॅट बॉक्समध्ये, कोणती म्हण तयार होईल. येस, कोणती म्हण तयार होईल ती म्हण देखील मला सांगा. म्हण कुठली तयार होईल मला म्हण पण सांगायची आहे. येस, व्हेरी गुड. कोणती तयार होईल? व्हेरी गुड श्रद्धा. बावळी मुद्रा देवळी निद्रा. येस, कोणती म्हण तयार होईल बघा, म्हण कोणती तयार होईल? बावळी मुद्रा आणि देवळी निद्रा. येस, ही म्हण इथे तयार होईल. कोणती म्हण तयार होईल? बावळी मुद्रा देवळी निद्रा. येस, या म्हणीचा अर्थ काय आहे? या म्हणीचा अर्थ काय होतो? या म्हणीचा अर्थ होतो की वर वर एखादी व्यक्ती जरी आपल्याला साधी भोळी दिसत असली, वर एखादी व्यक्ती आपल्याला वरून वरून साधी भोळी दिसते पण ती आतमधून खूप चालाक असते, असा त्याचा अर्थ होतो, असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे, तर यामधला आपल्याला चौथं अक्षर शोधायला सांगितलं होतं. चौथं अक्षर, चौथं अक्षर कोणतं आहे बघा, हे पहिलं, दुसरं, तिसरं आणि चौथं. चौथं अक्षर कोणतं आहे? मू हे चौथं अक्षर आहे. कोणतं चौथं अक्षर आहे? मू हे चौथं अक्षर आहे. Yes, very well done. चला दुसरा प्रश्न बघा. दुसरा प्रश्न, कम्प्युटर या शब्दाला पर्यायी मराठीत शब्द कोणता? कम्प्युटरलाच मराठीमध्ये काय म्हणतात? येस, संगणक, यंत्र, प्रणाली की माहिती? येस, चला काय म्हणणार सांगा, कम्प्युटरला मराठीमध्ये कोणता शब्द वापरतात? कम्प्युटर. येस, खूप सोपा आहे, खूप सोपा आहे कम्प्युटर म्हणजे. Very good. Computer म्हणजेच काय होईल? संगणक. कम्प्युटर म्हणजेच काय होईल? संगणक. येस, बरोबर. प्रणाली म्हणजेच काय होणार? प्रोग्रॅम. हे याच्या भाषेमध्ये, संगणकाच्या भाषेमध्ये प्रणालीला प्रोग्राम म्हणतात. एखादी प्रणाली जी असते त्याला प्रोग्राम म्हणणार. माहितीला काय म्हणतात? इन्फॉर्मेशन. माहितीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? इन्फॉर्मेशन. येस, काय म्हणणार? इन्फॉर्मेशन. येस, ओके. चला पुढला प्रश्न बघा. पुढला प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. सर्व विद्यार्थी रिकामी जागा खेळत आहेत, मैदानावर, सभागृहात, वाचनालयात की प्रयोगशाळेत? येस, सर्व विद्यार्थी कुठे खेळत आहेत? मैदानावर, सभागृहात, वाचनालयात की प्रयोगशाळेत? आता विद्यार्थी आहेत, विद्यार्थी कुठे खेळणार आहेत? वाचनालयात कोणी खेळत असतं का? येस, चला सांगा पटापट, विद्यार्थी कुठे खेळणार आहेत? आणि तुमच्या प्रश्नांसोबत, तुमच्या उत्तरांसोबत मला तुमचे नाव देखील सांगायचे आहेत सगळ्यांनी. ठीक आहे, येस, बघा, व्हेरी गुड. कुठे खेळतात विद्यार्थी? विद्यार्थी अर्थातच मैदानावर खेळत असतात. विद्यार्थी कुठे खेळणार आहेत? मैदानावर खेळणार आहेत. कुठे खेळणार आहेत विद्यार्थी? मैदानावर. ठीक आहे. सभागृहात विद्यार्थी खेळू शकत नाही, वाचनालयात पण नाही, वाचनालय म्हणजे लायब्ररी, आणि प्रयोगशाळेत सुद्धा विद्यार्थी खेळू शकणार नाही. विद्यार्थी कुठे खेळतील मग? विद्यार्थी खेळणार आहेत मैदानावर. विद्यार्थी कुठे खेळणार आहेत? तर विद्यार्थी मैदानावर खेळणार आहेत. Yes, very well done. पुढलं बघा आता. येस, आता आपल्याला चौथा प्रश्न दिलेला आहे.
येस, चौथा प्रश्न दिलेला आहे आणि आपल्याला यासाठी ना एक सुसंगत पर्याय निवडायचा आहे. येस, बघा दोन्हीही प्रश्न एक सोबत सोडवायचे आहेत आपल्याला, दोन्हीही प्रश्न एक सोबत सोडवायचे आहेत. प्रश्न क्रमांक चौथा आहे, सर्व विद्यार्थी रिकामी जागा जमले होते, मैदानावर, सभागृहात, वाचनालयात की प्रयोगशाळेत? आणि नंतर तेथे सर्वांनी विज्ञान प्रयोग पाहिले, योगासने केले, पुस्तकांचे वाचन केले की खेळ खेळले. आणि हे एकत्रितच आहे. हे प्रश्न कसे असतात तर हे प्रश्न आपल्याला एकत्रित सोडवायचे आहेत. हे प्रश्न आपल्याला एकत्रित सोडवायचे आहेत. एकत्रित कसे सोडवणार बघा, सर्व विद्यार्थी कुठे जमले होते? मैदानावर जमले होते. सर्व विद्यार्थी कुठे जमले होते? मैदानावर जमले होते. आणि मैदानावर जमल्यानंतर ते विद्यार्थी काय करणार आहेत? खेळ खेळणार आहेत. मैदानावर जमल्यानंतर ते विद्यार्थी काय करणार आहेत? खेळ खेळणार आहेत. येस, खेळ खेळणार आहेत. येस, बरोबर. हा, पुढे बघा, निमित्त होते 28 फेब्रुवारी रोजी साजरा होणारा राष्ट्रीय, 28 फेब्रुवारीला आपला कोणता दिन असतो? 28 फेब्रुवारीला आपला विज्ञान दिन, शिक्षक दिन, बाल दिन की पर्यावरण दिन? येस, 28 फेब्रुवारी हा दिन सगळ्यांनाच माहिती आहे, आपण घेतलंय दिनविशेष मध्ये. Very well done. 28 फेब्रुवारीला कोणता दिवस असतो? Very good. चला, खूप महत्वाचा दिवस आहे. 28 फेब्रुवारीला कोणता दिवस असतो? विज्ञान दिन. का साजरा होतो आठवतोय का? विज्ञान दिन आपण का साजरा करतो? डॉक्टर CV Raman जे होते आपले सायंटिस्ट, जे आपले एक शास्त्रज्ञ आहेत CV Raman, यांनी या दिवशी एक त्यांचं जे संशोधन आहे विकिरणाचं, प्रकाशाचं जे संशोधन आहे ते त्या दिवशी त्यांनी प्रकाशित केलं होतं. म्हणून आपण हा दिवस 28 फेब्रुवारी हा दिवस विज्ञान दिन म्हणून तिथे साजरा करतोय. ठीक आहे, चला पुढला प्रश्न बघा. पुढे दिलेल्या शब्द समूहाबद्दल एक अचूक शब्द आपल्याला पर्यायातून निवडायचा आहे. ज्ञान देणारे पुस्तक, त्याला आपण काय म्हणणार? कविता, कादंबरी, ग्रंथ की नाटक? एखादं पुस्तक असेल जे ज्ञान देत असेल तर त्याला आपण काय म्हणणार? कविता, कादंबरी, ग्रंथ की नाटक? येस, एखादं पुस्तक असेल जे आपल्याला ज्ञान देते तर त्याला आपण काय म्हणणार? Yes, very good Yukti, yes very good, yes very good Aarti, बरोबर, कारण CV Raman यांचं संशोधन त्या दिवशी प्रकाशित झालं. Yes, very good Kaivalya, very good Samidha, Sanchi, Siya, very good, very good. बघा काय म्हणणार आहे आपण त्याला, काय म्हणणार आहे? येस, जर एखादं पुस्तक असेल ज्यामधून आपल्याला ज्ञान मिळते तर त्याला ग्रंथ म्हणतात का?
ग्रंथ म्हणतात का त्याला? येस की कादंबरी? व्हेरी गुड, ग्रंथ. येस, काय म्हणतात त्याला? ग्रंथ. कविता तर नाहीच, कारण कविता हा कवितेचा संग्रह असतो, त्यामुळे ते तर उत्तर नसेलच. Yes, very good. Next बघा, वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी कोणता शब्द येणार आहे? फूल, झाड, घर, नदी, रस्ता, आकाश आणि पर्वत. याला आपल्याला वर्णानुक्रमे लावायचं आहे. ओके, वर्णानुक्रमे लावा. तर कोणता शब्द हा मध्यभागी येईल? मध्यभागी कोणता शब्द येईल? सगळे वर्णानुक्रमे लावून बघा. क ख ग घ अ आ इ ई येते सगळ्यांना, सगळ्यांना येते. यासाठी वेळ घ्या, पण करून बघा, सॉल्व्ह करून बघा. Yes, very good. बघा आपण सॉल्व्ह करून बघू. फुलचा पहिला शब्द कोणता आहे? फ. झाडचा पहिला शब्द कोणता आहे? झ. घरचा पहिला शब्द कोणता आहे? घ. नदीचा पहिला शब्द कोणता आहे? न. रस्ताचा पहिला शब्द कोणता आहे? र. आकाशचा पहिला शब्द कोणता आहे? आ. आणि पर्वतचा पहिला शब्द कोणता आहे? प. मग आपण पहिले काय घेत असतो? आपण पहिल्यांदी सगळेच्या सगळे स्वर घेणार आहे. पहिले आपण काय घेणार आहे? स्वर. मग पहिला स्वरला घ्या. पहिला शब्द कोणता येईल? पहिला शब्द येईल आकाश. पहिला शब्द कोणता येईल? आकाश. ठीक आहे. दुसरा क ख ग घ यामध्ये पहिला कोणता येतो यामधला पहा बरं. येस, घ येणार. क ख ग घ या ओळीमध्ये घ आहे, त्यामुळे दुसरा शब्द कोणता आहे आपला? घर. क ख ग घ. नंतर कोणती ओळ आहे दुसरी? च छ ज झ. च छ ज झ च्या ओळीमधला आहे का? हो, झ आहे. च छ च्या ओळीमधला कोणता आहे? झ आहे. म्हणून तिसऱ्या क्रमांकाला कोणतं येणार? झाड. ठीक आहे. च छ ची ओळ झाली. नंतर कोणती ओळ येते? ट ठ ड ढ न आहे का? ट ठ ड ढ न मधलं काही नाही. ट ठ ड ढ न या ओळीमधलं काहीच नाहीये. पुढे जा, पुढे जा. ट ठ ड ढ न झालं. त थ द ध न आहे का? त थ द ध न. येस, न आहे. त थ द ध न मधला न आहे. मग चौथ्या क्रमांकाला कोणतं येईल? नदी. चौथ्या क्रमांकाला कोणतं येईल? नदी. नंतर कोणती ओळ असते? त च्या नंतर प फ ब भ म. येस, तर प आलेला आहे. मग आपण देऊ पाचवा क्रमांक पर्वतला.
ठीक आहे. प फ ब भ म, फ आलेला आहे. नंतर सहावा क्रमांक देऊ आपण फुलला. येस, पर्वत, फुल. आता कुठला राहिला? आता कोणता राहिलाय? आता रस्ता राहिला. आपण आता रस्त्याला टाकून देऊ. सातव्या नंबरला कोण येईल? रस्ता. येस, 7 शब्द आहेत, 7 शब्द आहेत. 3 इकडचे सोडायचे, 3 तिकडचे सोडायचे. ठीक आहे. पुढून 3 सोडा, 1 2 3. मागून 3 सोडा, 1 2 3. मधला शब्द कोणता आहे? नदी. मधला शब्द कोणता येईल? मधला शब्द आहे नदी. येस, मधला शब्द कोणता आहे? नदी. व्हेरी गुड, सगळ्यांनी छान उत्तर दिले होते मला आधीच. Yes, very good Yash. Yes, very good Ketaki. Yes, very well done, very well done Smidha. Yes, okay, very good, very good. चलो नेक्स्ट, पुढला बघा. खालीलपैकी कुसुमाग्रज म्हणून कोणास संबोधले जाते? कुसुमाग्रज कोणाला म्हणतो आपण? वि स खांडेकर, विष्णू वामन शिरवाडकर, ग दी माडगुळकर की पु ल देशपांडे? कुसुमाग्रज या नावाने कोणाला संबोधलं जाते? Very good. Kusumagraj आपण कोणाला म्हणतो आणि यांच्यावर वारंवार प्रश्न आहेत. कुसुमाग्रजवर वारंवार प्रश्न आहेत. येस, कुसुमाग्रज कोणाला म्हणणार आपण? वि वा शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर, ज्यांचा जन्मदिवस हा आपण मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा करतो. येस, तर त्यांनाच आपण वि वा शिरवाडकर असं म्हणतोय. येस, वि वा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज आहेत. येस, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडायचा आहे. तो मुलगा खूप शांत आहे. शांतला अंडरलाईन आहे, शांत खाली अंडरलाईन केलेली आहे. गोंगाटी, अबोल, स्थिर की प्रसन्न? गोंगाटी, अबोल, स्थिर की प्रसन्न? कसा आहे तो मुलगा? शांत आहे. कसा आहे तो मुलगा? शांत आहे. ओके, आणि शांतच्या विरुद्ध काय येते? अबोल म्हणजेच काय रे? कमी बोलणारा, कमी बोलणारा. अबोल म्हणजेच काय? कमी बोलणारा किंवा न बोलणारा, न बोलणारा. गोंगाट म्हणजे खूप गोंगाट करणारा, खूप मस्त्या करणारा. ठीक आहे, तर आपल्याला काय निवडायला सांगितलंय? विरुद्ध. शांत म्हणजे जो खूप शांत आहे, तो कोणाच्याच घेण्यात देण्यात नसतो, त्याला म्हणतो आपण शांत. मग याचा विरुद्ध कोणता येईल? गोंगाटी. येस, गोंगाटी म्हणजे जो खूप मस्त्या करतो, खूप त्रास देतो, त्याला आपण म्हणणार गोंगाटी. Yes, very good Sanchi, very good Yash, yes, very well done Devansh, very well done Arya. Yes, चला पुढला प्रश्न.
प्राणी आणि त्यांचे निवारस्थान. येस, निवारा तर आपल्याला आवडती गोष्ट आहे आणि आपला आवडता प्रश्न आहे. येस, आपला आवडता प्रश्न आहे हा की प्राणी आणि त्यांचे निवारा स्थान जे आहेत त्यांची आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे. कोणती चुकीची जोडी आहे सांगा. पक्षी घरटे, ससा बीळ, गाय गोठा, कुत्रा गुहा. कुठे राहणार आहे? Very good, very good. चला सांगा पटापट, सांगा पटापट. Very good. Yes, बघा पक्षी घरट्यात राहतो, बरोबर आहे का? हो बरोबर आहे, पक्षी घरट्यातच तर राहतोय. Yes, very good Kaivalya, very good. Yes, very good Yash, बरोबर आहे, बरोबर. बघा ससा बिळात राहतो, बरोबर आहे. गाय गोठ्यात राहते, बरोबर आहे. कुत्रा गुहेत राहतो हे चुकीचं आहे, कारण कुत्रा कुठे राहतो? कुत्रा घरात राहतो. कुत्र्याचं घर असते, कुत्र्याचं काय असते? घर. आणि गुहा कोणाची असते? गुहामध्ये कोण कोण राहतो? गुहामध्ये कोण कोण राहील? सिंह. आणखी कोण राहतो? वाघ. आणखी कोण राहतो? अस्वल. आणखी कोण राहतो? चित्ता. गुह्यामध्ये कोण कोण राहते? गुहामध्ये कोण कोण राहील? सिंह, वाघ, अस्वल आणि चित्ता हे गुहामध्ये राहतात. येस. पुढलं बघा, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील अक्षरे घेतल्यास सर्व आडवे अर्थपूर्ण शब्द तयार होतील? येस, सर्व शब्द तयार झाले पाहिजेत, सर्वच शब्द तयार झाले पाहिजेत. येस, कोणतं येईल पहा? कलम, मन, लाख. कोणतं येईल सांगा? येस, बरोबर, व्हेरी गुड. चला कोणतं येईल सांगा पटापट. हे बघा इकडं पहा, कलम, मन, लाख हे शब्द तयार होतील का? नाही, हे शब्द तयार होणार नाही, कारण ला नाहीये, ला नाहीये म्हणून कटलं. नम, कमल, अनल, न आहे का? हो आहे. अ आहे का? हो आहे. ल पण आहे, म पण आहे. येस, तर हेच तयार होतील. ठीक आहे. नम हा शब्दच नाहीये, पण नम हा कोणता शब्द नाहीये. ठीक आहे, आता इथे दिलंय त्यामुळे आपल्याला घ्यावं लागेल. हा सुद्धा तयार होईल का? मल, नम, कन. ठीक आहे, कण हा कोणता शब्दच नाहीये, त्यामुळे हे तर आधीच कटलंय. ठीक आहे, कोणता आहे? अमल, नम आणि कल. कल हा कोणता शब्द आहे? हे कोणता आहे? पर्याय क्रमांक 2. सगळे शब्द हे अर्थपूर्ण पण असले पाहिजे, अर्थपूर्ण पण असले पाहिजे. तर सगळेच शब्द हे अर्थपूर्ण असायला पाहिजेत. आपल्याला दिलेलं काय आहे? अर्थपूर्ण तयार झाले पाहिजेत.
कसे तयार झाले पाहिजे? अर्थपूर्ण. मग अर्थपूर्ण कोणते? पर्याय क्रमांक 2. येस, चला नेक्स्ट 13वा प्रश्न. येस, चला 13वा प्रश्न काय आहे पहा. 13वा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्द सर्व अर्थांनी वापरला जातो? किरण म्हणजे सूर्यकिरण आणि नाव, माला म्हणजे फुलांची माळ आणि पर्वतरांग, पान म्हणजे वडाचे झाडाचे पान आणि पुस्तकाचे पान, रत्न म्हणजे मौल्यवान दगड आणि श्रेष्ठ व्यक्ती. सर्व अर्थांनी वापरला जाणारा शब्द कोणता? येस, किरण म्हणजे सूर्यकिरण आणि नाव, माला म्हणजे फुलांची माळा आणि पर्वतरांग, पान म्हणजे झाडाचे पान आणि पुस्तकांचे पान, रत्न आणि म्हणजेच मौल्य दगड आणि श्रेष्ठ व्यक्ती. पर्यायातील कोणता शब्द सर्वच अर्थांनी वापरला जातो? Yes, very good. सर्वच अर्थांनी वापरला जाणारा शब्द कोणता आहे? बघा, किरण म्हणजे सूर्यकिरण होते का? हो. नाव होते का? हो. माला म्हणजे फुलांची माळा होते का? येस, होईल. आणि पर्वतरांग होते का? हो. पान म्हणजे झाडाचे पान पण आणि पुस्तकाचे पान पण. ओव्हरऑल मला ते सगळेच बरोबर वाटतंय. हे मला सगळेच बरोबर वाटतंय. हे मला सगळेच बरोबर वाटतंय. येस, हा क्वेश्चन कॅन्सल होऊ शकतो. येस, तर हा क्वेश्चन जो आहे हा कॅन्सलेशन साठी होता, पण आपल्या पीडीएफ ला आपण तो घेतलाय. ठीक आहे, पण हा कॅन्सलेशन साठी आहे, कारण सगळेच पर्याय बरोबर आहेत. तुम्ही जर पाहिलं तिसरंही बरोबर आहे, दुसरंही बरोबर आहे, पहिलाही बरोबर आहे, सगळेच बरोबर आहेत. येस, नेक्स्ट बघा, 14व्या नंबरचा प्रश्न आपल्याला घ्यायचा आहे. 14व्या नंबरचा, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. तो मुलगा खूप धाडसी आहे. धाडसी आहे. येस, सांगा चला. तो मुलगा खूप धाडसी आहे. धाडसी म्हणजे ज्याच्यामध्ये धाडस आहे. येस, मग याचा विरुद्ध कोणता असेल? धाडसीच्या विरुद्ध कोणता आहे? धाडसीच्या विरुद्ध असेल भित्रा, ज्याला सगळ्या गोष्टींची भीती वाटते. धाडसी विरुद्ध काय येईल? भित्रा. येस, धाडसी विरुद्ध काय येईल? भित्रा. येस, चला पुढलं, सुंदर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? सुंदर. सुंदर या शब्दाचा खूप सोपा आहे प्रश्न, प्रश्न खूप सोपा आहे. सुंदरच्या विरुद्धार्थी शब्द कोणता येईल? सुंदर विरुद्ध कुरूप. सुंदरच्या विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? सुंदरचा विरुद्धार्थी शब्द आहे कुरूप. येस, हा पाठांतरामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा पाठ करणारा शब्द आहे. येस, चला, येस, चला पुढला प्रश्न.
येस, चला आपल्याला पुढले प्रश्न जे आहे तो पुढला प्रश्न आपल्याला.